नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras.
असा एकही आमदार नसेल की जो खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात मला दाखवून द्या तुम्ही की जो या ठिकाणी हुशार जे मुलं आहेत, दरवर्षी असे जे हुशार मुलं आहेत जे उद्या अधिकारी कर्मचारी मोठे होऊ शकतात, वर्षभरात अशा 500 मुलांना मी निवडतो आणि या 500 मुलांना मुंबई, पुणा, नागपूर, अमरावती या ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या कोचिंग क्लासेससाठी वर्षभरासाठी पाठवतो. वर्षभर त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था करतो. त्या ठिकाणी व्यवस्था करून त्यांना अधिकारी बनण्यासाठी पूर्ण त्यांना पाठिंबा देत असतो. आज जर आपला विचार केला तर अमरावतीमध्ये सर्व जाती धर्माचे पंथाचे एकच समाज नाही, आपण यादी पाहू शकता, सर्व सर्व समाजाचे मुलं त्याच्यामध्ये आहे जे हुशार आहे. अनेक मुलं मला म्हणतात की भाऊ, आम्ही जर उद्या अधिकारी झालो तर तुम्ही लावलेला खर्च तुम्हाला आम्ही वापस आणून देऊ. मी त्यांना म्हणतो की मला हा खर्च वापस नको. जसं मी तुला मदत केली आणि तू उद्या अधिकारी झाला तर अधिकारी झाल्याबरोबर तू 5 लोकांना मदत करशील, आपला हिशोब झाला असं समजून या ठिकाणी मला काही पाहिजे नाही. ही भूमिका ठेवून सामाजिक बांधिलकी निभवण्याचा मी प्रयत्न करतो. बंधूंनो, मुळामध्ये आपल्या सर्वांना माहीतच आहे की समाजसेवेचं व्रत घेऊन काम करणारा मी कार्यकर्ता आहे. माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं मी आमदार होईल, मंत्री होईल. जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये माझं कॉलेजचं शिक्षण झालं होतं त्यावेळेस राष्ट्रसंतांच्या विचाराने प्रेरित मी झालो. मज माणूस द्या, मज माणूस द्या असं म्हणायचे राष्ट्रसंत. देव कोणी पाहिला नाही, मनुष्यामध्येच देव आहे आणि मग मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा आहे. आणि ही भूमिका घेऊन मग आपल्याला सेवा करायची ही भूमिका मी ठेवली आणि यवतमाळच्या सरकारी दवाखान्यामध्ये मी कामाला लागलो. आजपासून 28 वर्षापूर्वी ड्युटी सारखी सेवा केली मी तिथे. या जिल्ह्यातला गोरगरीब माणूस त्या दवाखान्यात यायचा. ज्याच्या खिशामध्ये पैसे आहे तो माणूस 10 मार्गाने जाऊन घरातला आजारी माणसाचा उपचार करून घेऊन येऊ शकते. पण इकडे जाती पातीचं सर्व गोष्टी करतो, परंतु एखादा पेशंट मला असा दाखवा, असा दाखवा की जो दवाखान्यात भरती आहे, डॉक्टर त्याला रक्ताची गरज आहे, डॉक्टर त्याला रक्त लावून राहिला आणि त्या रक्त लावणाऱ्या माणसाने डॉक्टरला असं कधी आतापर्यंत विचारलं नाही की साहेब, हे रक्त लावायच्या अगोदर हे रक्त कोणत्या समाजाचं आहे, कोणत्या धर्माचं आहे, कोणत्या जातीचं आहे आणि हे माझ्याच जातीचं असेल तर मला द्या, अन्यथा मला देऊ नका, असं कोणी आतापर्यंत तर विचारलं नाही. मला वाटतं पुढेही कधी विचारणार नाही. मग रक्त जर तुम्हाला एकामेकाचं सर्व धर्मा जातीचं शरीरात तुम्हाला घेता येते तर जातीपातीच्या पलीकडे नक्कीच माणुसकीचा धर्म आहे आणि हा माणुसकीचा धर्म या ठिकाणी मी पाळून काम करतो आहे. आणि म्हणून आज या 20 वर्षाच्या काळामध्ये मला एक गोष्ट जरी अशी सांगा, या समाजामध्ये प्रेम राहिलं पाहिजे, आनंदाचं वातावरण राहिलं पाहिजे, गुण्या गोविंदानं सर्वजण या ठिकाणी काम केलं पाहिजे, प्रगतीचं राजकारण केलं पाहिजे, विकासाचं राजकारण केलं पाहिजे, हीच भूमिका माझी राहिलेली आहे. कधी मी त्या ठिकाणी भांडणं लावण्याचं काम केलं नाही. समाजामध्ये एकोपा राहिला पाहिजे हीच भूमिका माझी राहिलेली आहे. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना या ठिकाणी मी एवढं म्हणणार आहे की कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही पहा, कोरोनाच्या काळामध्ये खरं तर मी मैदानात होतो लोकांसाठी. तुम्ही विसरला असाल, कोरोनाच्या काळामध्ये आपण भयभीत झालो होतो. कोरोनाच्या काळामध्ये भीतीयुक्त वातावरण होतं, लॉकडाऊन होतं, क्वारंटाईन होतं, घरात राहण्याशिवाय पेपर आणि टीव्ही, पेपर सुद्धा बंद झाले होते, टीव्ही आणि मोबाईल. बाहेर कामाला गेलेले लोक अडकून गेले, त्यांचे खायचे वांदे झाले, अनेक लोक घरामध्ये सर्व व्यवहार बंद झाले आणि त्यांच्याजवळ होतं ठीकठाक तर ते राहिले, परंतु ज्यांचं हातावर आणणं आणि पोट भरणं असं जर होते त्यांचे किती हाल झाले. या कोरोनाच्या काळामध्ये 1.5-1.75 वर्ष खऱ्या अर्थानं संजय राठोड हा मैदानात येऊन काम करत होता. तुम्ही आठवा, त्यावेळेस ते सर्व न्यूज वाचा, काय काय नाही केलं कोरोनामध्ये. सरकारचं खऱ्या अर्थानं बंदी होती कोरोनाच्या वार्डात जाऊ नका म्हणून, पण हा संजय राठोड सकाळी आणि सायंकाळी कोरोनाच्या वार्डात जायचा, लोकांना हिंमत आणि धीर द्यायला, कारण लोक अनेक भीतीमुळे मरण पावले वार्डात. तिथं जाऊन अनेक वेळा मी त्या ठिकाणी कोरोनामध्ये जे मृत्यू झाले त्या लोकांना तेव्हा अंत्यविधी करायला तिथंच यवतमाळला कंपल्सरी होतं, कुठेही खेड्यामध्ये प्रेत देणं बंदी होती. मग अंत्यविधीसाठी 2 किंवा 4 लोक बोलवायचे, अनेक लोक यायचे, अनेक लोक यायचेच नाही. मग अशा वेळेस कोणाचा मुलगा म्हणून, कोणाचा भाऊ म्हणून संजय राठोडनी त्या ठिकाणी ती पद्धत त्या अंत्यविधीच्या संदर्भात ती सुद्धा भूमिका निभावली. एवढंच नाही, आपण पहा की काय या कोरोनाच्या काळामध्ये अन्नछत्र आम्ही चालवलं, अन्नछत्राच्या माध्यमातून जेवण दिलं. यवतमाळ, दारव्हा, नेर, दिग्रस 15 महिने अन्नछत्र चालवलं. साबण वाटले, सॅनिटायझर वाटले, मास्क वाटले, ऑक्सिजन कन्सेंटर वाटले, ऑक्सिमीटर घेऊन आमचं सर्व लोक फिरायचे. मी सर्व कार्यकर्त्याला म्हणायचो काही होत नाही, लोकांसाठी राहा मैदानात, आणि हे सर्व काम मी करत होतो. परंतु अनेक लोक तर भयभीत होतेच, लोक तर घरात राहणारच आहे, पण राजकारणातले अनेक पुढारी खऱ्या अर्थानं घरामध्ये होते. आज जे उमेदवार म्हणून आहेत त्यांनीच आता कबूल केलेलं आहे की कोरोनाचा काळ होता, मला निवांत वेळ होता, टीव्ही पाहत मी माझं स्वतःचं आत्मचरित्र लिहिलं म्हणे, मला म्हणे या वेळेत वेळ भरपूर भेटला, असं म्हणणारे सुद्धा आता लोकप्रतिनिधी आहे उमेदवार म्हणून. परंतु तुमचा संजय राठोड खऱ्या अर्थानं मैदानात होता, लोकांच्या सेवेसाठी होता, आणि म्हणून सेवक म्हणून माझी भूमिका मी सातत्यानं निभावलेली आहे. परंतु आता निवडणुकीत जसं माझं 80% समाजकारण, 20% राजकारण, तसं 100% राजकारण करून मतं मिळवण्याचा प्रकार सुद्धा या निवडणुकीत आता आपण पाहून राहिलो. जातीपातीचं भांडणं लावणं, जातीपातीमध्ये काहीतरी या ठिकाणी विष कालवणं, डोकं खराब करणं, लोकांना सांगणं की असं आहे तसं आहे, हे पाजा आपली जात पाजा आपलं असं, हे काय पद्धत आहे? खरं तर संजय राठोड हे कधीच पाहिलं नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे की आपण सर्वजण पहा की विरोधासाठी विरोध होत आहे, जिंदाबाद मुर्दाबाद होत आहे, खोटं नाटं बोलले जात आहे, परंतु शेवटी उमेदवार हे करत राहतील, पण निर्णय तुम्ही घेणार आहात, तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. आज मी आपल्या सर्वांना एवढंच या ठिकाणी विनंती करणार आहे की मी एक अतिशय प्रामाणिक काम केलेलं आहे एक सेवक म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, आणि ही लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आमचे अनेक लोक आता वेगवेगळ्या भाषा बोलून राहिले, वेगवेगळ्या लोकांना भडकवल्या जाऊन राहिलं, वेगवेगळ्या मुस्लिम भाईंना सुद्धा म्हणून राहिले, काहीतरी कोणतरी बोललं त्यांच्याबद्दल, तिकडे बोललं. अरे आम्ही त्यांचा निषेधच करतो, जे बोलले ते, त्यांचा पाठिंबा मी संजय राठोड कधी देणार नाही. परंतु इस्लाम मध्ये सुद्धा असं कुठेही लिहिलेलं नाही की गुन्हा एकानं केला आणि सजा दुसऱ्याला द्या म्हणून, कधीच लिहिलं नाही. फक्त आता ते डोक्यात कोणी काँग्रेसवाल्यानं 20-20 25-25 माणसं बसलेले आहे, मुस्लिम लोकांचे नंबर काढलेले आहे आणि फक्त त्यांना ते मेसेज पाठवायचं, महाराज असे बोलले, तो एक राणे असा बोलला तसा बोलला. आणि फक्त भीती काय, मुस्लिम फक्त संजय राठोडकडे गेले नाही पाहिजे, फुकट फाकट आपल्याला काँग्रेसकडे भेटले पाहिजे, जबरदस्ती आले पाहिजे, बस एवढाच विषय, बाकी काहीच नाही. अरे आम्ही निषेधच करतो, जसा प्रभू रामचंद्राचा आदर करतो आम्ही, तसा नबी साहेब नबीजीचा सुद्धा आम्ही आदर करतो, मी करतो. आणि म्हणून आज या ठिकाणी अशा गोष्टीचं समर्थन मी कधीच करणार नाही. परंतु आज आपल्या सर्वांना मी या ठिकाणी एवढंच म्हणणार आहे, काही न करता फक्त मतं घ्यायची, काही न करता फक्त मतं मागायची, असा जो प्रकार आहे तुम्ही विचार करा. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगताना मी एवढंच म्हणणार आहे की येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण हे माझं चिन्ह आहे आणि धनुष्यबाण चिन्हासमोर एक सेवक म्हणून या मतदारसंघाच्या विकासाचं खऱ्या अर्थानं मी चांगलं काम करायचा प्रयत्न केलेला आहे. अजून भरपूर काम करायचं आहे, सरकारने तसं काम केलेलंच आहे, परंतु संजय राठोड सुद्धा या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं कोण घराघरामध्ये आनंद समृद्धी घराघरामध्ये या ठिकाणी आली पाहिजे. मग ते घर गरीबातल्या गरीब माणसाचं असेल, कोणत्याही समाजाचं असेल, त्या माणसाच्या घरामध्ये समृद्धी आली पाहिजे असा प्रयत्न आहे. मग समाजातला असलेला प्रत्येक घटक, त्या घटकासाठी मला काम करायचं आहे.